माझा निरोप घेई ग, आंबे लवकर येई ग. माझा निरोप घेई ग, आंबे लवकर येई ग. मन माझे हे अति हे हौशी, मन माझे हे अति हे हौशी. मूळ पाठवीन पुढच्या वर्षी, मूळ पाठवीन पुढच्या वर्षी. मी वाटच पाहिन ग, आंबे लवकर येई ग. माझा निरोप घेई ग, आंबे लवकर येई ग. घेईल तुला ग चंदेरी साडी, घेईन तुला ग चंदेरी साडी. आणाया पाठवीन घुंगराची गाडी, आणाया पाठवीन घुंगराची गाडी. तू लवकर बैस ग, मी वाटच पाहिन ग. माझा निरोप घेई ग, आंबे लवकर येई ग. माझा निरोप घेई ग, आंबे लवकर येई ग. येऊन तुला 10 दिवस झाले, येऊन तुला 10 दिवस झाले. बघून तुला मन नाही भरले, बघून तुला मन नाही भरले. आज तुला मूळ आला आले, आज तुला मूळ आला आले. मन माझे बावरून जाई ग, मी वाटच पाहिन ग. माझा निरोप घेई ग, आंबे लवकर येई ग. रथने आला आला गदारी, रथने आला आला गदारी. बसेल रथात लाडाची नवरी, बसेल रथात लाडाची नवरी. मन माझे बावरून जाई ग, मी वाटच पाहिन ग. माझा निरोप घेई ग, आई आंबे लवकर येई ग. माझा निरोप घेई ग, आई आंबे लवकर येई ग. पाठवाया भक्त सारे ग आले, पाठवाया भक्त सारे ग आले. डोळे पानने भरून चालले, डोळे पानने भरून चालले. पदरान पुसून जाई ग, मी वाटच पाहिन ग. माझा निरोप घेई ग, आई आंबे लवकर येई ग. माझा निरोप घेई ग, आई आंबे लवकर येई ग.